सोहळा सोहळा. हजारो हजारो. होकार होकार. अगोदर अगोदर. अतोनात अतोनात. अनमोल अनमोल. आगबोट आगबोट. आटोकाट आटोकाट. सोनार सोनार. सोनाली सोनाली. सोनेरी सोनेरी. सोबत सोबत. सोबती सोबती. सोयरा सोयरा. सोहम सोहम. Colgate Colgate. Kohinoor Kohinoor. खेडोपाडी खेडोपाडी. खोटारडा खोटारडा. आयोजन आयोजन. ओझेवाला ओझेवाला. ओठावर ओठावर. काटकोन काटकोन. कोजागिरी कोजागिरी. कोतवाल कोतवाल. चोपदार चोपदार. चोळामोळा चोळामोळा. जोडाक्षर जोडाक्षर. जोडीदार जोडीदार. जोपासना जोपासना. जोरदार जोरदार. झोपडीत झोपडीत. टोपीवाला टोपीवाला. खोलवर खोलवर. गदारोळ गदारोळ. गुरेढोरे गुरेढोरे. गोतावळा गोतावळा. गोदावरी गोदावरी. घोडागाडी घोडागाडी. घोरपडे घोरपडे. दारोदारी दारोदारी. नागमोडी नागमोडी. नियोजन नियोजन. पाठमोरा पाठमोरा. पानघोडे पानघोडे. डोकावणे डोकावणे. डोलणारा डोलणारा. तोफखाना तोफखाना. मायबोली मायबोली. मोजमाप मोजमाप. मोतीलाल मोतीलाल. यशोगाथा यशोगाथा. योगदान योगदान. योगायोग योगायोग.
योगासने योगासने. योगीराज योगीराज. पोळपाट पोळपाट. फोफावणे फोफावणे. बोधकथा बोधकथा. बोलीभाषा बोलीभाषा. भोलेनाथ भोलेनाथ. मनोहर मनोहर. शिरजोर शिरजोर. सरोजिनी सरोजिनी. सोनपरी सोनपरी. सोमवार सोमवार. सोलापूर सोलापूर. रानोमाळ रानोमाळ. रोगराई रोगराई. लोकमत लोकमत. लोकशाही लोकशाही. लोकहित लोकहित. वयोगट वयोगट. घोडा मैदान घोडा मैदान. टोपणनाव टोपणनाव. दिवाळखोर दिवाळखोर. निरुपयोगी निरुपयोगी. नोकरदार नोकरदार. परोपकार परोपकार. हिरमोड हिरमोड. होळकर होळकर. अनुमोदन अनुमोदन. कोपरगाव कोपरगाव. खोडरबर खोडरबर. गोगलगाय गोगलगाय. सोनपापडी सोनपापडी. सोनसाखळी सोनसाखळी. गोपाळकाला गोपाळकाला. पालनपोषण पालनपोषण. पुरणपोळी पुरणपोळी. भोजनालय भोजनालय. मोहनराव मोहनराव. रोपवाटिका रोपवाटिका. लाकूडतोड लाकूडतोड. लोकशिक्षण लोकशिक्षण.